नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या व्हिडिओमध्ये आपण विविध क्षेत्रामध्ये घडून आलेल्या क्रांतीवर आधारित काही प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तसेच व्हिडिओच्या शेवटी तुमच्यासाठी एक सराव प्रश्न आहे, त्या प्रश्नाचे योग्य उत्तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. प्रश्न क्रमांक एक, हरित क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत खते उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, तेलबिया उत्पादन यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे हरित क्रांती अन्नधान्य उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दोन, धवल क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत मत्स्य उत्पादन, दूध उत्पादन, बटाटे उत्पादन यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे दूध उत्पादन. धवल क्रांती ही दूध उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तीन, निळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत मच्छी उत्पादन, दूध उत्पादन, बटाटे उत्पादन यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मत्स्योदन उत्पादन. निळी क्रांती ही मत्स्य उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चार, पीत क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत खते उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, तेलबिया उत्पादन यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे तेलबिया उत्पादन. पीत क्रांती ही तेलबिया उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पाच, लाल क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत दूध उत्पादन, खते उत्पादन, मांस आणि टमाटे उत्पादन यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मांस आणि टमाटे उत्पादन. लाल क्रांती ही मांस आणि टमाटे उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सहा, तपकिरी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत दूध उत्पादन, खते उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, अपारंपरिक ऊर्जा स्रोत. तर याचे उत्तर आहे अपारंपरिक ऊर्जा स्रोत. तपकिरी क्रांती ही अपारंपरिक ऊर्जा स्रोताशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक सात, गोल क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत बटाटे उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, खते उत्पादन यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बटाटे उत्पादन. गोल क्रांती ही बटाटे उत्पादनाशी संबंधित आहे.
प्रश्न क्रमांक आठ, सोनेरी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत मधाचे उत्पादन, दूध उत्पादन, बटाटे उत्पादन, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे मधाचे उत्पादन. सोनेरी क्रांती ही मधाच्या उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक नऊ, चंदेरी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत बटाटे उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, अपारंपरिक ऊर्जा स्रोत, अंडी उत्पादन आणि कुक्कुटपालन. तर याचे योग्य उत्तर आहे अंडी उत्पादन आणि कुक्कुटपालन. चंदेरी क्रांती किंवा रुपेरी क्रांती अन्नधान्य उत्पादन आणि कुक्कुटपालन उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक दहा, गुलाबी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत मत्स्य उत्पादन, कांदे आणि औषध उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, अपारंपरिक ऊर्जा स्रोत. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कांदे उत्पादन आणि औषध उत्पादन. गुलाबी क्रांती ही कांदे आणि औषध उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक अकरा, करडी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत बटाटे उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, खते उत्पादन, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे खते उत्पादन. करडी क्रांती ही खते उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक बारा, काळी क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत पेट्रोलियम उत्पादन, अन्नधान्य उत्पादन, खते उत्पादन, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पेट्रोलियम उत्पादन. काळी क्रांती ही पेट्रोलियम उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक तेरा, एव्हरग्रीन रिव्होल्यूशन खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत कृषी विकास, अन्नधान्य उत्पादन, खते उत्पादन, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे उत्तर आहे कृषी विकास. एव्हरग्रीन रिव्होल्यूशन कृषी विकासाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चौदा, गोल्डन फायबर क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत दूध उत्पादन, खते उत्पादन, ज्यूट उत्पादन, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ज्यूट उत्पादन. गोल्डन फायबर क्रांती ही ज्यूट उत्पादनाशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, सिल्वर फायबर क्रांती खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? पर्याय आहेत दूध उत्पादन, खते उत्पादन, कापूस उत्पादन, यापैकी नाही. तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे कापूस उत्पादन. सिल्वर फायबर क्रांती कापूस उत्पादनाशी संबंधित आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यासाठी हा एक सराव प्रश्न आहे, ज्या प्रश्नाचे योग्य उत्तर तुम्ही आम्हाला आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुणे जिल्ह्यामधील प्रमुख नदी कोणती आहे? पर्याय आहेत कृष्णा नदी, इंद्रायणी नदी, भीमा नदी, निळा नदी. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Marathi Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल.